बाबासाहेबांचा मुलगा राजरत्न गेलाय आणि बाबासाहेबांना लंडनला जायचंय राऊंड टेबल कॉन्फरन्सला. जेव्हा राजरत्न गेला, औषधा पाण्या वाचून गेला आणि जेव्हा राजरत्न गेला तेव्हा बाबासाहेब ढसाढसा रडू लागले आणि त्याचा अंत्यसंस्कार करावा लागल म्हणून बाबासाहेबांचे जे सहकारी होते ते म्हणले, बाबासाहेब स्वतःला आवरा, आता अंत्यसंस्कार करावा लागल. आणि बाबासाहेबांनी स्वतःच्या कोटच्या खिशात हात घातला तर फुटकी दमडी सुद्धा नव्हती. तेव्हा बाबासाहेबांच्या सहकार्याने पैसे जमा केले आणि राजरत्नासाठी कफन घेतलं आणि नंतर राजरत्नाचा अंत्यसंस्कार केला. हे दुःख बाबासाहेबांना सहन झालं नाही. बाबासाहेबांनी स्वतःला खोलीत बंद केलं आणि ढसा ढसा रडू लागले. रमाई बाबासाहेबांना म्हणते, दार वाजवते खोलीच, अहो बाबासाहेब दार उघडा, साहेब दार उघडा. बाबासाहेबांनी दार उघडलं आणि रमाईला म्हणतात, अगं रामू, आतापर्यंत मी संसारासाठी काहीच घेऊ शकलो नाही ग. माझी लेकरं औषधा पाण्याविना गेली, त्यांना औषधं सुद्धा मी घेऊ शकलो नाही ग. आता बास झालं रमा, आता हे समाजसेवा मी सोडून देणार आणि आता मी माझ्या संसारासाठी काम करणार. तेव्हा रमाई काय म्हणते ते नीट ऐका. रमाई म्हणते, अहो साहेब, तुमचा एक राजरत्न गेला म्हणून काय झालं, तिकडं 7 कोटी राजरत्न तुमची वाट पाहत आहेत. आणि तेव्हा बाबासाहेबांची समजूत काढून रमाईनी त्यांना कॉन्फरन्सला पाठवले आणि ही रमाई आज आमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचे. नुसतं आम्ही म्हणतो त्यागमूर्ती रमाई.